नाही, तो शिवसेनेचा विषय आहे. शिवसेनेने मागणी केली तर ज्यांच्याकडे त्यांनी प्रस्ताव दिलाय तर त्यांनी विचार करावा. परंतु मी त्यांना अतिशय मोकळेपणाने सांगितलं की ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे तिथं 60 काय 70% पण देऊ, जिथं आमची ताकद आहे तिथं त्याने आम्हाला द्यावं. आता आपण जर एक उदाहरणाखातर बघितलं तर आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिला होता की हदगावला नगराध्यक्ष तुमचा आणि हिमायतनगरला आमचा. परंतु मला कळलं की हदगावमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोबत त्यांची युती होते. खरं खोटं मला आणखी माहिती नाही आहे, परंतु एकत्रितपणानं तिन्ही पक्षाची युती झाली तर चांगला संदेश जाईल. मला तरी आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाकडून कुठला प्रस्ताव आलेला नाही. शिवसेनेच्या आमदारांशी, शिवसेनेच्या नेत्यांशी माझी चर्चा झाली आणि मला असं वाटतं की काही ठिकाणी आमचं जमण्यासारखं आहे.
म्हणजे भाजप सोडून शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र येणार?
नाही नाही, आता भाजपचा प्रस्तावच आला नाही. तर मी तुमच्या माध्यमातून गेले 8-10 दिवसापासून रोज सांगतोय की मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रस्ताव द्यावा आणि तो प्रस्ताव आम्ही मोठेपणाने स्वीकारावा. पण त्यांना प्रस्ताव देण्याचा जरी मोठेपणा करायचा नसेल तर मग युती कशी होईल?
13पैकी 5 नगराध्यक्षाचे घोषणा केली तुम्ही.
13पैकी 5 नगराध्यक्षाची घोषणा केली. मला वाटते उद्यापर्यंत बाकीच्या सगळ्या नगराध्यक्षाची घोषणा होईल. मी आज रात्री आमचे जे पक्षनिरीक्षक जिथं जिथं गेलेले होते त्यांच्याशी चर्चा करेल. आपण आताच बघितलं की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असलेले शरद पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, परंतु पक्षनिरीक्षकांनी आमच्याकडे काही सूचना न केल्यामुळं आम्ही कोणाची उमेदवारी जाहीर करू शकलो नाही. त्याच्यामुळं शेवटी पक्षनिरीक्षकांना बोलून त्यांनी जे काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत त्या मान्य करून मग अध्यक्षाची चर्चा करून उद्यापर्यंत सगळे उमेदवार जाहीर.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इन्कमिंग वाढलेली आहे सर्वात.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रवेश हे नांदेड जिल्ह्यामध्ये होत आहेत. आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं, आदरणीय सुनील तटकरे साहेबांचं नेतृत्व हे जनतेला मान्य आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत.
स्वबळावर लढणार समजा?
मी अनेक वेळेस सांगितलं की जर आमची युती झाली नाही तर 100% ठिकाणी 13ही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील.
संपर्कात आहे, चर्चा आहे, त्याला काय
आज आता बघा, चर्चा करणं निवडणुकीच्या पूर्वी आमचं पण काम आहे आणि मी पण एक ठरवलं की शक्यतो जेवढा विरोध कमी करून, म्हणजे आपापसात काही मनं दुखवण्यापेक्षा सर्वांनी एकत्रितपणानं काम करावी ही भावना माझी ठेवलेली आहे. तर त्या गोष्टीला रिझल्टमध्ये आल्यावर बोललेलं बरं राहील. रिझल्टमध्ये येण्याच्या अगोदर काही प्रतिक्रिया देणं चुकीचं होईल.
सर्वात जुने कार्यकर्ते शरद पवार यांचा आज पक्ष प्रवेश.
आज माझे जे जुने सहकारीच होते, परंतु मी मध्ये सांगितलं की घर मोठं झालं की घरामध्ये मतभेद होत असतात
जागा नाही मिळत.
आणि ते माझ्यापासून बाजूला गेले. त्यांना असं वाटलं की आपण केलेली चूक ते दुरुस्त झाली पाहिजे आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि माझ्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. शेवटी आपला माणूस एखाद्या वेळेस चुकलो तर आपल्या माणसाला आपण समजून घ्यायची ही आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती आम्ही जपून शरद पवार, अण्णासाहेब पवार, पंकज परिहार, सविताताई सातेगावे, आमचे मार्केटचे डायरेक्टर कंदारे, त्यांच्यासह अनेक जणांना या ठिकाणी प्रवेश दिलेला आहे. मग ज्यांच्याकडे जबाबदारी दिली ती त्यांची जबाबदारी पार पाडतायत. मी त्यांचा आज आता रात्री सगळ्या निरीक्षकांना मी बोलवलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा करेल. जिथं कुठं डिस्प्यूट असेल तो विषय माझ्याकडे येईल. 13ही नगरपालिकेत त्याच्यात लोहा पण आले आणि जरी यांनी ठरवलं असेल की सगळे उमेदवार, तर ते मला मान्य करावं लागतं.
आता
नगराध्यक्षाचा उमेदवार उद्या जाहीर होईल. मी पक्ष निरीक्षक जे आम्ही 13 नगरपालिकेमध्ये पाठवले त्याच्यापैकी 5 उमेदवार आम्ही जाहीर केले. राहिलेल्या पक्ष निरीक्षकांना मी आज रात्री बोलवलेला आहे, त्यांच्याशी चर्चा करून कदाचित उद्या आम्ही जाहीर करू.
नगर.